त्या तुफान पावसात ती सापडली होती. एक लांबच लांब रस्ता, रस्त्यावर दोन्ही बाजूंनी असलेली ती गुलमोहराची उंच वृक्षावळ, अंधाधुंद वाहणाऱ्या वाऱ्यात स्वतःचा तोल सांभाळायचा प्रयत्न ती करत होती. पावसाचे टपोरे थेंब रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या टिनावर कर्कश आवाज करत होते. रस्त्यावर कुणीच नव्हतं, होता तो फक्त गुलमोहराच्या फुलांचा पडलेला केशरी सडा. सैरावैरा वाहणाऱ्या वाहणारा वारा तिच्या अंगावर पावसाचे शिंतोडे उडवत होता. अचानक आलेल्या पावसापासून बचाव करायला तिने एका दुकानाचा आडोसा घेतला. त्यात फोनची बॅटरी कमी असल्याने तिला कॅब पण बुक करता येईना आणि दुपारच्या वेळी सकाळ सगळी दुकानं बंद. तिला आता काळजी वाटू लागली. मी मी घरी परत कशी जाणार? पाऊस कधी थांबेल? त्यात हा फोन आत्ताच बंद पडायचं होतं ह्याला. मी आता काय करू? कुणाला मदत मागू? तेवढ्यात त्या रस्त्यावरून एक कार गेली. त्या रस्त्यावरच्या रस्त्यावर तासाभरात तिला दिसलेले एकुलते एक वाहन. तिने दा हात दाखवला नाही, कारण अनोळखी रस्ता, त्यात अनोळखी व्यक्ती, तिला अजून संकट नको होते. पण थोडंच पुढे जाऊन ती कार हळुवारपणे तिच्या दिशेने मागे येत असल्याचं तिला जाणवलं. ती कार नुसतीच तिच्या दिशेने येत नव्हती, तर तिच्या पुढे येऊन थांबलीसुद्धा. तिला एका क्षणी खूप आधार वाटला, पण दुसऱ्या क्षणी खूप भीती वाटली. ड्रायव्हर ड्रायव्हर सीटच्या बाजू बाजूची पावसामुळे अंधुक असलेली काच जशी हळूहळू खाली येत होती, तिच्या हृदयाचे ठोके तसे वाढत होते. स्टेअरिंग व्हील घट्ट धरून ठेवलेले ते हात, हातात नाजूक घड्याळ. लगेच तिने वर पाहिले आणि तिच्या मनातील भीती भीतीची जागा समाधानकारक आनंदाने घेतली आणि लगेच तिचा चेहरा खुलला. ती कार चालवणारी चालवणारी एक पुरुष नसून स्त्री आहे याचा तिला आनंदच झाला होता. मी तुम्हाला काही मदत करू शकते का? हा प्रश्न येतोय ही ती लगेच म्हणाली, होय मी ती होय मी माझं नाव माझं नाव प्रीती. मी इथे एका कामाकरिता आले होते, पण काम संपवून घरी जायला निघाले आणि अचानक पाऊस आला. माझ्या फोनची बॅटरी संपली, त्यामुळे मी कुणाला कॉन्टॅक्ट करू शकत नाही. तुमच्या फोनवरून एक कॉल करू का? ओह सॉरी, मी माझा फोन घरीच विसरली आहे. दोघींना एकदम हताश वाटलं. त्या कारमधल्या स्त्रीने मग एक क्षण त्या पावसात भिजत असलेल्या प्रीतीकडे पाहिलं. पिवळा कुर्ता आणि जीन्स घातलेल्या त्या सुंदर आणि नाजूक असणाऱ्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र होतं. कोसळणाऱ्या पावसामुळे प्रीतीच्या चेहऱ्यावर एक भीती जाणवत होती आणि एकंदरीत ती चांगल्या घराण्यातील वाटत होती. ती लगेच म्हणाली, माझं नाव सुधा, मी इथे समोरच राहते. If you don't mind तुम्ही माझ्या घरी या आणि फोन करा. इथे किती वेळ थांबाल? प्रीतीने एक क्षण विचार केला आणि लगेच होकार दिला.
तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. समोर समोरचा समोरच असलेल्या एका सोसायटीमध्ये सुधा राहत होती. तिची ती स्वतःची एक फार्म होती. त्याच्या कामाने तिला सुट्टीच्या दिवशी देखील बाहेर जावे लागत असे. ती प्रीतीला सांगत होती, पावसाने सगळाच गोंधळ केला. प्रीतीने पण सांगितले की मी एका ऑर्डरच्या डिलिव्हरीकरिता आली होती. प्रीती एक प्रोफेशनल फोटोग्राफर होती आणि तिच्या हाताखाली काम करणारा डिलिव्हरी बॉय सुट्टीवर असल्याने एक अर्जंट डिलिव्हरी द्यायला ती आलेली होती. सुधा सुद्धा एक event event management firm firm चालवत होती आणि सुधाच्या फो फोटोग्राफरची तब्येत अचानक बिघडल्याने ती एका फोटोग्राफरच्या शोधात बाहेर गेली होती. पण तिच्या मा माहितीत असलेले फोटोग्राफर बिझी असल्याने ती मोठ्या संकटात पडली होती. आता तिला फोटोच्या रूपात एका तारणहारच जणू भेटली होती. त्या दोघींना एकमेकींचे एकमेकीमध्ये एक वेगळाच आपलेपणा जाणवू लागला होता. गप्पा सुरू असताना त्या सुधाच्या फ्लॅटसमोर पोहोचल्या. सुधाने बेल वाजवताच दार उघडलं. दार उघडलं ते एका छोट्याशा मुलीने आणि लगेच गऱ्हाणे करू लागली, आई कुठे गेली होतीस? आम्ही कि कधीची वाट पाहत पाहतोय. सुधाने लगेच तिच्या मुलीला कडेवर घेतलं आणि तिचा लाड केला. ती लगेच म्हणाली, चिऊ बघ कोण आलंय माझ्यासोबत. ही प्रीती मावशी आहे, हिला हाय कर. चिऊने लगेच हाय म्हटले, पण आईच्या येण्याची खबर द्यायला ती परत आत पळाली. सुधाने प्रीतीला बसल्या बसायला सांगितले व ती पण आत फ्रेश व्हायला निघून गेली. सुधाचे घर हे प्रसन्न होते. मोठा हॉल, त्याला लागूनच असलेले टेरेस, टेरेसवर खूप सुंदर सजवलेली फुलझाडं, नीलम रंगाचा सोफा सेट, डायनिंग आणि लिव्हिंग स्पेसला विभागणारं ते जाळीचं लाकडी पार्टिशन. हे घर प्रसन्न असलं तरी प्रीतीला एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती. एक वेगळीच बेचैनी तिला स्वस्थ बसू देत नव्हती. जमिनीवर टाकलेल्या मऊ गालिच्यावर ती पायाच्या अंगठ्याने रेघा काढत त्या काढत त्या रेघा बघत होती. हाता हातातली मूठ घट्ट बांधून हातात हाताची मूठ घट्ट बांधून दुसऱ्या हाताने त्या मुठीला धीर देत होती. तेवढ्यात त्या जाळीच्या पार्टिशनच्या मागून एक व्यक्ती हळूहळू त्या पार्टिशन पार्टिशन पुढे सारून पुढे येत होती. नक्कीच ती सुधा नव्हती. सुधा प्रीतीच्या अंदाजे तिचा नवरा असावा. तिचा मोबाईल खाली पडला, तोच उचलायला ती खाली वाकली आणि तेवढ्यात समोर कुणीतरी येऊन उभा आहे हे तिला जाणवलं आणि लगेच आवाज आला, हाय. तो आवाज ऐकून तिच्या हृदयाचा एक ठोका चुकला. तिने आश्चर्याने वर पाहिले आणि कॉलेजमधले ते अस्मरणीय दिवस तिच्यासमोर नाचू लागले. एका क्षणात सगळ्या जुन्या आठवणी तिच्या डोळ्यासमोर झरा झराझरा येऊ लागल्या आणि तिला जवळजवळपास भोवळच आली आणि ती त्याच्याकडे आणि तो तिच्याकडे स्तब्ध होऊन हरवल्यासारखे बघू लागले. तिचे डोळे अश्रूंनी डच्च भरून गेले आणि ते बाहेर पडणार तेवढ्यात सुधा बाहेर आली. इकडे प्रीतीची अवस्था अवस्था होती, पण सुयश आतून जरी ढा ढस ढावळू ढवळून निघाला असला तरी विस वरून तो रुक्ष आणि अजाण दिसत होता. जणू त्याला तिच्या ती तिथे असण्याने काहीच फरक पडला नाही. तो तिला ओळखतच नाही. प्रीतीने कसेबसे ते अश्रू आवरले. एक मोठा आवंढा गिळला. तितक्यात सुधाने ओळख करून दिली, हा सुयश माझा नवरा आणि सुयश ही माझी तासाभराआधी मिळालेली मैत्रीण प्रीती. अरे ही एक फोटोग्राफर आहे आणि अचानक आमची भेट झाली. तुला माहिती आहे, माझ्या इव्हेंटकरता माझी मदत करायला तयार पण झाली. I am feeling blessed today. एकीकडे सुधा आनंदाने उत्साहाने घडलेलं सगळं सविस्तर सांगत होती, तर एकीकडे प्रीतीला बाहेर पडणाऱ्या पावसाच्या आणि ढगांच्या कडकडाटाशिवाय काहीच ऐकू येत नव्हते. त्या थोड्या वेळात थोड्या वेळाआधी प्रशस्त दिसणाऱ्या भिंती जणू तिच्या अंगावर धावून येत होत्या. सुयश सुद्धा तितक्याच धक्क्यात होता, पण तो त्याची अवस्था बाहेर दर्शवू देत नव्हता. प्रीतीने लगेच सुधाला वॉशरूम कुठे आहे विचारले आणि तिथून थोडा वेळ का होईना बाहेर निघण्याचा मार्ग शोधला. ती तिथून जा जा जाताच सुयश पण थोडा स्थिरावला. प्रीती आत ढसाढसा रडली. तिला आता दोघांचं स दोघांच्या समोर यायची हिंमत नव्हती. सुयश आणि प्रीती एकमेकावर जीवापाड प्रेम होतं. त्या दोघांनी लग्नाचे स्वप्न पाहिले होते. खूप खूप रंगीत चित्र रंगवले होते, पण दुर्भाग्याने ते वेगळे झाले होते. तिला सुयशचं वाक्य आठवलं, यापुढे तू कधीच माझ्यासमोर येऊ नकोस आणि आलीस तर मी तुला कधीच ओळखणार नाही. आणि तिने पण त्याला वचन दिलं होतं की त्याला कधीच तिचा चेहरा दाखवणार नाही. पण आज नियतीने एकमेकांना समोर आणून उभं केलं होतं आणि आता ह्यातून कसं बाहेर पडायचं हा विचार दोघेही करत होते. प्रीती बाहेर आली तेव्हा फक्त सुधा तिथे बसली होती आणि चिऊ खेळत होती. प्रीतीला सुयशचं तिथं नसणं प्रकर्षाने जाणवत होतं. तिने लगेच सुधाला फोन मागितला. सुधाने आत जाऊन फोन आणला. हे काय, माझा फोन पण हा डेड झालाय. चिऊ खेळत बसली असेल, थांब मी आलेच. सुधाने तिला सुयशचा फोन आणून दिला. तिने लगेच तिच्या नवऱ्याला फोन प्रतीकला फोन केला आणि घ्यायला बोलवले, पण पावसामुळे त्याला यायला उशीर होणार होता. प्रीतीने लगेच कॅब बुक केली आणि बहाणा करून ती तिथून वापस निघून गेली. ती रात्र ती ती रात्र तिच्याकरता न संपणाऱ्या काळोखासारखी होती. अचानक तिला आठवले. तिने प्रतीकला फोन प्रतीकचा फोन घेतला. त्यातून रिसीव्ह नंबर काढून सुयशचा नंबर स्टोअर करून घेतला. दोन दिवस खूप प्रयत्न करून तिने स्वतःच्या भावनांना आवरलं, पण आता ते शक्य नव्हतं. तिने सुयशला मेसेज पाठवला, हाय. पण एक तास झाला तरी रिप्लाय आला नाही आणि त्याने तिच्या कृतीकरता तिने तिच्या कृतीकरता स्वतःला खूप कोसले. तब्बल तीन तासांनी सुयशचा रिप्लाय आला, हाय. प्रीती एका वेगळ्याच परिस्थितीत होती. ती हसत होती, पण डोळ्यातून दुःखाचे अश्रू ओघळत होते. मन कातर झालं होतं आणि ती घाबरली देखील होती.
तिने थरथरत्या हाताने त्याला लिहिलं आणि त्या त्यांच्यात संवाद सुरू झाला होता. प्रीती, मला चुकीचं समजू नकोस. त्या दिशेने दिवशी मी जे काही जे काही झालं तो फक्त एक योगायोग होता. मी तुला वचन दिलं होतं की तुझ्यासमोर कधीच येणार नाही, पण शेवटी नियतीने तिथे पण मला दगा दिला. मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे रे. तुला तुला खूप सांगायचं आहे. तुझी मा माफीसुद्धा मागायची आहे. माझा हेतू तुला दुखवण्याचा मुळीच नव्हता. तुझ्यापासून दूर जायचे मलाही तेवढेच दुःख आहे. मला माफ करशील? सुयश, मी तुला माफ करणारा कोण? जे झालं ते होऊन गेलं आणि आता जे आहे ते सत्य आहे आणि तेच मला माहिती आहे. प्रीती, प्लीज मला एकदा माफ कर. Suyash, okay, if you say so. Preeti, thank you, thanks a lot. आणि प्रीतीच्या मनावरचे खूप मोठे ओझे उतरले. त्यानंतर एक दिवस प्रीतीने सुयशला फोन केला. सुयश तसा तिच्यावर नाराज होता, कारण ती त्याला मध्येच सोडून गेली होती. पण तो सुयश होता. झालं गेलं विसरून तो तिच्याशी बोलला. त्या बोलण्यात तिला एक तिरस्कार, रुक्षपणा, एक अनोळखीपणा जाणवला आणि तो तिच्या मनात मनाला खुपत होता. प्रीतीने त्याला त्या त्याच्या मनातल्या भावना सांगितल्या. प्रीती म्हणाली, सुयश, मी तुला गमावलं ह्याचं मला दुःख आहे, पण सगळ्यात जास्त मला वाईट वाटलं ते ह्याचं की तुझ्यातल्या मित्रालासुद्धा मी आता गमावलेलं आहे. तो मित्र जो शोधूनही सापणार सापडणार नाही. तो मित्र जो ज्याने मला खूप गोष्टी शिकवल्या, खूप सांभाळून घेतलं, समजून घेतलं. तुझा संसार पाहून खूप समाधान वाटलं की तू आनंदी आहे. सुधा पण खूप छान मुलगी आहे आणि तुम्ही खरंच एकमेकांकरता बनले आहात, ह्यात दुमत नाही. मी देवाला हेच मागते की तुम्ही दोघांचं तुम्ही दोघं सदैव हसत आनंदात राहा. पण मला पण मला माझा तो मित्र परत कधीच मिळणार नाही याचं दुःख वाटतं. सुयश हे एक प्रलभ प्रलग प्रगल्भ व्यक्तिमत्व होतं आणि त्याला प्रीतीच्या भावनांची जाणीव होती. मनाने हळवी, साधी आणि स्वतः स्वतःच्या आधी आपल्या लोकांचा विचार करणारी निर्मळ मुलगी होती ती. तिच्या फोन नंतर त्याला त्या दिवसाची आठवण झाली. तिची सोज तिचा तो सोज्वळ चेहरा, गोड हास्य, तिचं का तिची काळजी, तिचा राग आणि तिचं भांडण व तिने दाखवलेला रुक्षपणा, सगळ्या सगळ्या आठवणी त्याला आता त्या त्याच्या डोळ्यात, मनात भरून आल्या होत्या. त्याला खूप रागही येत होता आणि त्याच क्षणी तिच्याशी खूप बोलावंसंही वाटत होतं, पण त्याने स्वतःला सावरलं. त्या दिवशी प्रीतीचा वाढदिवस होता. सुधा आणि प्रीती खूप छान मैत्रिणी झाल्या होत्या. खूप प्रोजेक्टमध्ये तिने त्यांनी मिळून काम केले होते आणि त्या दिवशी सुधाने प्रीतीला सरप्राईज द्यायचा प्लॅन केला. सुयशला त्याच्या बायकोचं म्हणणं टाळता आलं नाही. ते दोघं केक, फूल आणि गिफ्ट घेऊन तिच्या प्रीतीच्या घरी जायला निघाले. सुयश वेगळ्याच मनस्थितीत होता. त्या दिवशी नंतर त्या दोघांनी एकमेकांना समोर येणे कटाक्षाने टाळले होते. परीक्षेला जाताना जशी अवस्था जाणवते तशीच त्याला जाणवत होती. मनाच्या कोपऱ्यात तिला मनाच्या मनाच्या कोपऱ्यात तिला भेटायची ओढ तर दुसऱ्या बाजूला तिच्याबद्दल असणारा राग, ह्या संमिश्र भावनांनी त्याचं मन दाटून गेलं. लिफ्टचं दार उघडलं आणि समोर एक फ्लॅट होता. दारावर पट्टी होती, मिस्टर अँड मिसेस कारखानीस. सुयशला तो दिवस आठवला ज्या दिवशी प्रीती त्याच्या शेव सोबत शेवटचं बोलली होती आणि तिला आलेल्या स्थळाची माहिती सांगितली होती. त्या मुलाचं नाव होतं प्रतीक कारखानीस. सा सुधाने बेल वाजवली. प्रीतीने दार उघडले आणि तिला तिच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. सुधा, चिऊ आणि त्यांच्या मागे उभा सुयश. त्या दोघांनी एकमेकाकडे पाहिले. प्रीतीने डोळे प्रीतीचे डो डोळे तराळले. तिला आश्चर्याचा सुखद धक्का बसला होता. सुधाने तिला मिठी मारली आणि फुलं दिली. मागून प्रतीक आला आणि त्याने दोघांना welcome केलं. प्रीती धावत आत गेली. स्वतःच्या भावनांना आवरत बाहेर आली. सुयश आधी क कोड्यात ब पडल्यागत सुन्न बसला होता. जे जे होतं ते सत्य आहे हे त्याला हे त्याला भानच नव्हते. समोर भिंतीवर लावलेल्या फोटोवर सुयशचं लक्ष गेलं. ती आणि प्रतीक एकमेकासोबत खुश होते हे पाहून त्याला कुठेतरी स्थिर वाटलं. प्रीतीने तिचं घर अगदी त्यांनी ठरवलं होतं तसंच सजवलं होतं. तसेच फिकट रंगाचे पडदे, त्यात सगळ्या फुलांची झाडं, सगळं तसंच. प्री प्रतीकने मग बोलण्यास सुरुवात केली आणि मग सुयश आणि प्रतीक बोलण्यात अगदी गुंग होऊन गेले. प्रीतीचे ते निखळ हास्य त्यांनी खूप वर्षांनी ऐकलं होतं, पण आधीची आधीची ती सारखी बोलत राहणारी प्रीती आणि हसवत राहणारी प्रीती आता हरवली होती. त्याला कुठेतरी जाणवलं की तिची अवस्था आपल्या न बोलण्याने झाली आहे. ही गोष्ट त्याला कळून चुकली. त्या दिवशी प्रीतीसोबत घालवलेले ते काही तास सुयशला जुन्या आठवणी उजळून द्यायला पुरेसे होते. त्याला जुनी प्रीती आठवली. ती ती प्रीती जी भावा जीवाभावाची मैत्रीण होती. ती प्रीती जी निरागस आणि मनाने अगदी लहान मुलासारखी होती. ती प्रीती जिला सुयश त्याच्याजवळ मनातलं सगळं सगळं सांगायचं आणि काही गोष्टी न सांगतासुद्धा तिला समजायच्या. ती प्रीती जी क्षणाक्षणाला जोक्स सांगून हसवायची, हसायची. दोघं मिळून एकमेकांचे प्रॉब्लेम सोडवायचे आणि एकमेकांसाठी खंबीर उभे असायचे सतत. कुठेतरी सुयश प्रीतीच्या पवित्र मैत्रीला मिस मिस करत होता. खूप गप्पा आणि डिनर आट आटपून सुयश सुद्धा आणि चिऊ घरी परतले. रात्रीचे पावणे बारा वाजले होते. प्रीतीचा मोबाईल बीप झाला आणि तिने थकलेल्या हाताने तो हातात घेतला. स्क्रीनवर नोटिफिकेशन पाहून आनंदाला पारावार राहिला नाही. तो मेसेज होता सुयशचा, happy birthday to happy birthday I am delighted to you to have a friend like you now and forever, Suyash. तिच्या जुन्या नात्याला मागे टाकून त्या दोघांनी आता एका नवीन नात्याला स्वीकारलं होतं, ती मैत्रीच्या नात्याला. माणूस कधीच वाईट नसतो, परिस्थिती वाईट असते हे आता त्या दोघांनीही दोघांनाही कळून चुकले होते.
मैत्रीचं नातं खरंच खूप वेगळं असतं आणि त्याला समजणारे लोक भाग्यवान असतात ह्यात दुमत नाही. अशीच उमगतात नव्याने जुनी झालेली नाती. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल thank you so much. मनापासून खूप खूप धन्यवाद.